नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. खुशखबर, सोने चांदीच्या दरात पुन्हा मोठी घसरण. सोने आणि चांदीच्या किमतींमधील घसरण थांबण्याचं नाव घेत नाही. एका आठवड्यापासून सुरू असलेली ही घसरण मंगळवारी आणखी तीव्र झाली. इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार मंगळवार दुपारी बारा वाजेपर्यंत सोने चांदीच्या दरात पंधराशेहून अधिकची घट झाली. चोवीस कॅरेट सोने दहा ग्रॅम सोमवारच्या एक लाख एकवीस हजार सत्याहत्तर वरून एक लाख एकोणीस हजार एकशे चौसष्ट पर्यंत घसरले. यात एक हजार नऊशे तेराची घट झाली. बावीस कॅरेट सोने दहा ग्रॅम एक लाख दहा हजार नऊशे सात वरून एक लाख नऊ हजार एकशे चोपन्न वर आले, म्हणजेच एक हजार सातशे त्रेपन्न स्वस्त झाले. चांदी प्रति किलो सोमवारच्या एक लाख पंचेचाळीस हजार एकतीस वरून एक लाख त्रेचाळीस हजार चारशे वर उघडली, ज्यात एक हजार सहाशे एकतीस ची घट झाली. आणि गुंतवणूकदार नफा वसुली करत असल्यानं विक्रीचा दबाव वाढलाय. लंडनमध्ये चांदीचा पुरवठा वाढल्यानं तिच्या दरातही मोठी घसरण दिसून येत आहे.